हाय, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Winie and Priti. तर आजचा ब्लॉग काय आपण असं प्लॅन करून वगैरे काय करत नाही आहोत. It's like random blog. बघूया. आता तर संध्याकाळ झाली आहे आणि आम्हाला दोघींना खूप जास्त भूक लागली आहे. सो आता आम्ही स्ट्रॉबेरी ज्यूस बनवतो आणि सोबत काय आहे खायला बघूया. तर दाखवते तुम्हाला आम्ही स्ट्रॉबेरी ज्यूस कसा बनवतो.
चलो बाय.
बाय.
सो ये देखो यहाँ पे काय चाललेलं आहे इकडे.
काय फोडायला लागलं बघ. तू स्टार्ट केलंय.
हम्म हगलीस ना.
<laughs> तर आता आपण बनवूया स्ट्रॉबेरी ज्यूस. हे मी आधीच पाणी घेऊन ठेवलं ह्याच्यात. ह्याच्यात घेते
मला पण घे ना थोडा वेळ, मग माझा ते बदलावा.
बघा. मम्मीला पण, मम्मी सांगते मला तुम्ही स्क्रीन टाइम नाही देत.
मम्मीला पण घेतो थोडंसं.
मम्मीची कंप्लेंट आहे. मम्मीला पण जरा बघा. मम्मी काय तू काहीतरी कर, मग तुला घे बघू.
मी आता दूध तापवते.
हम्म तेच.
थांब जरा पहिले चेक करते बॉटल.
गरम करते, गरम शेक.
ते ऑलरेडी जाडच आहे एकदम.
माझ्यासाठी पण बनव. माझा ग्लास घेतलाय का दीदी?
तो काय बघ कसं निघतंय बघ पहिलं पहिलं.
हम्म सी.
हा आमचा फेवरेट ज्यूस आहे सध्या तरी गरमीमध्ये. स्प्राईट वगैरेपेक्षा चांगला लागतो तसा खूप. एकदम असं थंडावा मिळतो आतमध्ये.
टेस्टी you know.
तुम्ही पण ट्राय करू शकतात. काय पेड पार्टनरशिप नाही आहे आपल्याला भेटलेली, <laughs> बट आम्हाला आवडतो म्हणून आम्ही सजेस्ट करतो. याचं नाव आहे माला स्ट्रॉबेरी क्रश.
Okay.
तर थंड पाणी घेतलं, त्याच्यामध्ये दोन चमचे आपण स्ट्रॉबेरी क्रश टाकायचा आणि मग स्टर करायचं, झालं. टेस्ट करून बघा पहिले तुम्हाला किती गोड हे पाहिजे, त्याच्यानुसार तुम्ही ॲड करू शकतात मग किंवा कमी टाकू शकता. दीदी ह्याच्यात टाकते थोडंसं, नाही तर परत सांगेल मला असंच दिलं.
हम्म तेच तेच. तो आता मम्मीने बघा काय करायला लावलेलं आहे, दाखवते तुम्हाला.
दूध गरम करते.
सी, दूध गरम करते. साय काढलेली आहे तिने तूप करायला. देखो, हे बघा, दिसली. सो आता हे बघा, हाफ तर झालेला आहे आणि आता हे दाखवते थांबा.
आणि सोबत भाकरवड्या, आणि आमच्यासोबत भाकरवड्या खायला आलेला आहे Spark, ज्याला भाकरवड्या खूप जास्त आवडतात. पाहिजे घे बघा स्टंट नाही देणार का?
शिलाई दाखवते आता.
ते बघा भाकरवड्या खाणारा माणूस घरातला.
आता परत मागत येईल.
हे बघा हावरट आमचा स्पार्क.
परत दुसरं खाल्लं इकडून ये ना.
सो आता स्नॅक्समध्ये काय आहे ते दाखवते. भाकरवड्या तर तुम्हाला दाखवलेल्याच आहेत. आणि हे बघा, ही मेरे को पसंद है, मस्त लागतं हे, माहिती आहे का?
जरा ते नीट बघा कशी नजर लावतो एकटं.
हावरट स्पार्क, भाकरवडी पाहिजे, भाकरवडी देऊ, भाकरवडी इकडे बघ.
बघितलं
शेट स्पार्क शेट अजिबात बघत नाही बघ तो.
त्याला पाहिजे पाहिजे
हम्म, तेच
घे.
बघ कसा खातो बघ, डोकऱ्यासारखा भाकरवडी कसा खातो.
दात पडले त्याचे, म्हातारी आजी झाले तो.
भाकरवडी पाहिजे अजून?
बदल हा बाबू.
सो आता आम्ही पालघरला चाललो आहे. पप्पांचा चष्मा दिलेला आहे तो बनवायला, तो आणायला चाललेले आहेत. आणि अजून काय अजून काय थोडंसं शॉपिंग आहे ती करणार आहे. तर तुम्हाला दाखवतोच आम्ही काय शॉपिंग करणार आहोत थोडीशी. आणि हे बघा इकडे माझी
स्टार्ट केला. सो आज आपण साबुदाणा आणि बटाट याची चकली बनवणार आहोत. ती चकली म्हणजे आपण उन्हात वाळवून घ्यायची आणि मग नंतर आपण फ्राय करून खाऊ शकतो. हे ॲक्च्युली आपण पावसाळ्यासाठी वगैरे बनवतो, तर उपवासासाठी. आणि ते आज बनवणार आहे मम्मी. तर आता रात्री बनवण्याचं कारण असं की मम्मी कामावर जाते आणि मम्मीला टाईम नसतो. सो मग आता रात्री बनवून आपण घरात सुकत टाकूया आणि फॅन खाली थोडं ते नॉर्मल टेम्परेचरला सुकलं की मग आपण उद्या उन्हात टाकूया त्याला. सो आता रेसिपी बघून घ्या.
साबुदाणा पाण्यामध्ये भिजवलेला आहे आणि पूर्ण फुगवलेला आहे. त्याच्यामध्ये बटाट्याचा किस टाकायचा आहे, बटाटा क्रश करून टाकायचा आहे तेच ते. हे बघा, आणि मग ते मिक्स करायचं आहे ना.
मध्ये काय रे, काय झालं, काय झालं, कुठे चालला, कुठे चालला? एसीत जायचं आहे. कुठे चालला, कुठे चालला मोठा? चल इकडे. काय एसीत जायचंय तुला? एसी मध्ये झोपायचं आहे.
आ कुठे? इकडे बघ.
स्टार्ट केलं का बोल?
जिरा टाकलं बघ.
हो. सो आता ह्याच्यामध्ये जिरा टाकायचा आहे.
नाही. एक चमचा जिरं टाकलं, अजून एक चमचा, म्हणजे दोन चमचे बस ना का अजून बघ.
टाका अजून टाक. दोन चमचा. तू पण टाक.
आणि हे काय आहे? जिरेच आहे, जिरेपूड आहे ही थोडीशी, सगळी टाकू?
ते जिऱ्याचंच आहे ते टाकलं. ओके. जिरेपूड.
मिठाची बरणी घ्या आता.
की आता ह्याची रेसिपी दाखवतो.
किती टाकायचं मीठ? मीठ
अर्धा साखर टाक टाक सगळं, अजून टाक थोडं.
एक चमचा बघ, बस ना? दीड चमचा मीठ घेऊ शकतात. मिरची पावडर टाकावी टाकायला लावलेली आहे आता त्यामध्ये. एक चमचा पण नाही, अर्धा चमचा असेल ना आई?
हम्म.
टाकते ती आता, ती अंदाजे टाकते because ती खूप चांगली शेफ आहे तिथे.
आता तो मसाल्याचा डबा दे उघडून.
आता आता लाल तिखट अर्धा चमचा टाकलाय त्यामध्ये आणि टाक एकदम थोडीशी.
हळद थोडीशीच, एकदम थोडीशी. आणि हे मिक्स करून घ्यायचं. मिक्स करायचं नीट.
भांडं चालू केला. आई तिथे मिक्स करते तिथपर्यंत आपण चकलीचं भांडं रेडी करून ठेवूया.
लावून घेतो.
हे बघा, चकलीच्या शेपचं आपण टाकूया आतमध्ये आणि आता रेडी करून ठेवूया. आणि आता ते पीठ टाकलं की आपण स्टार्ट करू शकतो.
स्पार्क कुठे गेला? कुठे गेला? भूत आला, भूत. भू. हा बघा कसा इकडे बसलाय एकटाच. हाय, काय करतो इकडे टामू? याला एसीच्या रूम मध्येच येऊन बसायला लागतं ना? गरम होते तुला म्हणून इकडे बसलाय तू. गरम होते आमच्या बच्चूला. किती गरम होते? खूप जास्त, खूप जास्त गरम होते गो माझा गुड्डू. बघा ह्याचं नेहमीच आहे, एसीच्या रूम मध्ये येऊन बसायची सवय लागली त्याला ना. पाणी पिलं तू? चला बाय.
तर आता आपण हे पीठ ह्याच्यात टाकून आपले जे मिश्रण आहे त्याच्यात टाकलं आहे चकलीच्या भांड्यात आणि आता आपण लावून घेऊया आणि मग बघूया कसं करतो.
हे बघा इकडे झालेले आहेत चकल्या. आणि ही बघा इकडे एक हिरोईन बसले, मिक्स करते मिक्स करते.
हे तिला आणि तिसरा माणूस काम करायला खाली लपलेला आहे बेडच्या.
नाही गेला तो. आहे का? आहे. इकडे चोर माणूस लपलेला आहे. कुक काय खाली काय करतो बेडच्या तू? काय करतोय? काय बॉल कडे काय बघतोय? खेळायला कोण नाही? कोण नाही खेळायला? सी
हा दुखलेला आहे माझा.
ऊन बघा किती आले. काय रे, काय आहे? स्पार्क कोण आहे खिडकीत?
स्पार्क, कोण आहे खिडकीत? कोण आहे? उतर खाली, उतर, चल चल उतर, उतर खाली, ये बाहेर जाऊ, चल. त्याला चढता येते, उतरता येत नाही.
उतर खाली बाबू, ये.
उतरता नाही त्याला.
पाय थांब, पाय.
स्पार्क मदत कर दीदीला, बसलाय मोठा खाली इथं. बॉल खेळायला पाहिजेत काय.
इकडे येऊन
सी हे बघा, चकल्या झालेल्या आहेत
माझी बॉडी पूर्ण गेलेली आहे,
आणि ही गेलेली आहे कामातून.
पाय दुखायला लागल्यात खूप.
आणि हा बघ शे स्पार्क. आणि हा आमचा इकडे हिरो बसलेला आहे बदक. चकल्या रेडी झालेल्या आहेत.
रेडी झालेले आहेत. आणि आणि आता आपण हे फॅनच्या हवेखाली सुकवून घेऊया आणि मग उद्या आपण हे उन्हात टाकायचं आहे आणि उन्हात टाकून आपण सुकवायचं आहे. सो भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये किंवा भेटूया उद्या सकाळी. आता झोपायला जाऊया कारण की खूप रात्र झाले. आणि बाय बाय स्पार्क, बाय कर, good night, bye, good night. ते बघा त्याला खेळायचं सुचतंय.
सो आज साहेबांची अंघोळ करणार आहेत.
चाललो
स्पार्क अंघोळ करायची का? हा इकडे बघ,
सांग, मी अंघोळ करायला आलो, अंघोळ करायला आलो सांग.
अंघोळ करायची अंघोळ. अय चल चल अंघोळ करायला लवकर, चल पटकन.
रागावलाय ना, रागाला जाम. चल चल, हे बघ कडक चल तिथे पाय बघ, पाय बघ, हे काय चल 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 बाय कर दीदीला सांग मी चाललो अंघोळ करायला.
टाटा.
बघा किती आळशी आहे. त्याचं हे दे तो आमचा शॅम्पू.
हे बघा इकडे.
चला स्टॅच्यू झालाय तो आता. आता डायरेक्ट अंघोळ केल्यावर भेटू.
हम्म
थांबा इकडे, पळू नको.
पळ लवकर बाथरूम मधून, भाग जा
स्टॅच्यू झालाय तो.
भाग जा जल्दी. स्पार्क अंघोळ करतो.
Spark, स्पार्कची अंघोळ झालेली आहे आणि आता आता बाप्पा करते बाप्पा.
चालू केलाय. आता त्याला स्मरण लावायचं.
पोरगी बघ कशी जीभ बघ कशी काढले पोरगीने. ले वा, बाप्पा केलं. इकडे बघू, बघ इकडे कसं दिसतो. वा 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 वा, गुड बॉय स्पार्क, इकडे बघ.
दाखव इकडे. वा वा वा. सांग, माझी अंघोळ झाली, मी रेडी झालो आता. So that's it for the today's vlog. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. Till then bye bye and take care.